रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे, भारतस्य प्रतिष्ठेद्वे संस्कृतम संस्कृतिस्तथा वेदोखिलो धर्ममूलम विदधतु स्नेहं विश्वजनेषु दुःखं पापात सुखं धर्मात सर्वशास्त्रेषु संस्थितिः. भारत माता की जय. जय. अनिकेत ते अनिकेत शास्त्रीपर्यंतचे बनवण्याचे शिल्पकार आमचे परम आदरणीय मधुर भट्ट जोशी गुरुजी घनपाठी यांच्या आशीर्वादाने आज या वेधशाळेचा विद्यार्थी म्हणून म्हणण्यासाठी फार अभिमान वाटतो. त्याचबरोबर परमपूज्य रवींद्र शास्त्री पैठणे गुरुजी, आजचे सन्मानित व्यक्ती गोविंद शास्त्री पांडेजी आचार्य, त्याचबरोबर ॲडव्होकेट आणि वैदिक रुद्रा लोगावकरजी हे तीर्थपुरोहित संघाचे पण प्रतिनिधी आहेत त्र्यंबकेश्वरचे. त्याचबरोबर उपस्थित सर्व ब्रह्मवृंद, प्राध्यापक, आमचे परममित्र आणि सर्व विद्यार्थीगण, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये खूप आनंदाचा सुवर्णकाळ सुरू झालेला आहे आणि याचं सर्व श्रेय फक्त गुरुजींना जातं. कारण की आम्हाला माहिती आहे की इतक्या कठोर आणि कठीण परिश्रमातनं गुरुजींनी हा सर्व वटवृक्ष उभा केला आणि या वटवृक्षाचे आज आपण साक्षीदार आहोत, हे आपलं खरंच भाग्य आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांवरती, धर्मरक्षकांवरती खूप मोठी जबाबदारी आहे. कारण की इथून पुढचा काळ जर आपण विचारात घेतला तर अनेक प्रकारचे इंजिनियर, डॉक्टर, वकील आपल्याला मिळतील, परंतु एक चांगला वैदिक मिळणं आज दुर्लभ होत चाललेलं आहे. एक आचरण शुद्ध, धर्माचार्य, धर्मपरायण, तत्पर असं एक व्यक्तिमत्व मिळणं खूप दुर्लभ झालेलं आहे. नाशिकचंच बघा, आज नाशिकमध्ये 15 लाख लोकसंख्या आहे. या 15 लाख लोकसंख्येमध्ये आज आपण बघत आहोत की ही संख्या किती कमी होत चाललेली आहे. तर वैदिकांची संख्या आपल्याला जास्तीत जास्त वाढवायची, समाज आपल्याला सुसंस्कृत करायचा आहे, याच्यासाठी आपल्याला कार्य करायचं आहे. आणि ज्या 64 कला ज्या आहेत, या सगळ्या 64 कला आपल्या वेदांमध्येच आहेत. जेव्हा आपण त्याचं पूर्ण सूक्ष्म निरीक्षण, आत्मपरीक्षण, सर्वेक्षण करतो, तेव्हा आपल्याला अशी अनुभूती येते किंवा ते ज्ञान प्राप्त होतं की आज आपण कम्प्युटर शिकतो, तर हे कम्प्युटर जो है, ये कंप्यूटर अंगिरा ऋषि ने इसका बाइनरी सिस्टम बनाया है, इसके प्रमाण हमको वेदों में मिलते हैं. उसके बाद वैमानिक शास्त्र, महर्षी भरद्वाज ऋषी हे वैमानिक शास्त्राचे, विमान बनवण्याचे जनक आहेत. बाकी 1805 साली राईट बंधूंच्या नावावरती त्यांनी ते चोरलं गेलं, परंतु वैमानिक शास्त्र हे महर्षी भरद्वाज ऋषींनी बनवलेलं आहे. आपण जे इलेक्ट्रिसिटी बघतो, लाईट, पंखे, इन्व्हर्टर, बॅटरी, हे सर्व आपल्याला अगस्त्य संहितेमध्ये मिळतं.
पराशर ऋषींच्या होराशास्त्रामध्ये आपल्याला सर्व ज्योतिषशास्त्र, खगोलीय शास्त्र आज आपल्याला बघायला मिळतं. आज जे पंचांग आपल्याला सांगतं की सूर्योदय सूर्यास्त कधी होणार, तेच नासासारखे, इस्रोसारख्या हजारो लाखो करोड रुपये खर्च करून निर्माण झालेल्या संस्था पण तेच वेळ देतं आपल्याला. तर आपण जर बघितलं तर आर्किटेक्चर असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, आयुर्वेद, तर सर्व काही आपल्या वेदांमध्ये आहे. त्याचं आपल्याला आता जगाने पण ते मान्य केलेलं आहे. रामदेव बाबांच्या प्रयत्नामुळे आज योगा जगाने स्वीकारलेला आहे. त्याचं पण योगामध्ये, वेदांमध्येच आपल्याला प्रमाण सापडतं. तर असं खूप काही जगाला आपल्याकडनं अपेक्षा आहे. त्या सर्व तुमच्या सर्वांच्या वतीने मी गुरुजींना आश्वासन देतो की या विद्यापीठातनं, या श्रुती स्मृती प्रतिष्ठानमधनं असे जगामध्ये नेत्रदीपक कार्य करणारे, भारतीय संस्कृतीच्या सर्वांगीण उत्थानासाठी कार्य करणारे विद्यार्थी आपल्या माध्यमातून नक्कीच घडतील आणि अशी मला आशा पण आहे. माझे दोन शब्द मी गुरुजींच्या चरणी समर्पित करतो आणि गुरुजींच्या आदेशाप्रमाणे तुम्ही सर्व तुमच्या जीवनाची वाटचाल कराल अशी मी तुमच्याकडनं पण सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. जय श्रीराम.